नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी मराठी यामधील प्रकरण दहावे स्थूल वाचन आहे, त्याचा संपूर्ण स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्र पहिला प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. लिओनार्दो यांनी वर्णिलेला चित्रकला व शिल्पकला यातील फरक. यामध्ये आपल्याला चित्रकला आणि शिल्पकला यामधील फरक अशा प्रकारे व्यवस्थित लिहून दिलेला आहे, तो वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आता पाहूया प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. यामध्ये प्रश्न आहे, आजही लोक लिओनार्दो यांच्या नोंदवह्यांचा अभ्यास करतात, या विधानामागील कारण काय आहे? लिओनार्दो यांचे तंत्र समजून घेण्याचा लोक प्रयत्न करतात म्हणून आजही त्यांच्या नोंदवह्यांचा अभ्यास केला जातो. आता पुढचा प्रश्न आहे, तुमच्या मते लिओनार्दो यांचे जगावर असलेले ऋण, आणि याचंही उत्तर तुम्हाला इथे दिलेलं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा ई प्रश्न आहे, चित्रकार म्हणून लिओनार्दो हे अजरामर का झाले? पुढचा प्रश्न पाहूया, खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा आहे. तहान भूक विसरणे, कामात असताना तहान भुकेची पर्वा न करणे हा अर्थ आणि वाक्यही तुम्हाला खाली दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्वच प्रश्नांची उत्तरे येथे व्यवस्थित लिहून दिलेली आहे. पुढे आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. विरामचिन्हाचे नाव आणि वाक्य लिहायचं आहे, तो व्यवस्थित वाचून पूर्ण करून घ्या. अशा प्रकारे आपण इयत्ता आठवी प्रकरण दहा याचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला कोणता स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.